मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे प्रीतम म्हटलेला असतो की मला सुद्धा तुमच्या विरोधामध्ये कंप्लेंट करायची आहे. चिनूची केअरटेकर म्हणत असतात, मी काय केले, तुम्ही माझ्या विरोधामध्ये का बरं कंप्लेंट करताय? त्यावर प्रीतम म्हणत असतो, एवढा हलगर्जीपणा, एका मुलीची जबाबदारी तिच्या आईवडिलांनी तुमच्यावरती दिलेली आहे, मग तुम्ही एवढा हलगर्जीपणाने कसं काय सांभाळू शकता? माफ करा साहेब, माझी चूक झाली, पण इथून पुढे असं होणार नाही. खरंच माफ करा, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे, माझं घरदार या नोकरीवरच अवलंबून आहे, प्लीज मला माफ करा. असं म्हणून प्रीतमने माफ केल्यानंतर आता चिनू केअरटेकर बरोबर निघालेली असते आणि पोलीस तिला घरी सोडणार असतात. तेव्हा धावतच चिनू परत येते आणि प्रीतमच्या गालावर एक पापा देत असते. तेव्हा ती म्हणत असते, आपण उद्यासुद्धा भेटूया का? एवढा कमी वेळामध्ये प्रीतमला चिनूने खूपच जीव लावलेला असतो, त्यामुळे आता इकडे दोघेजणंसुद्धा गप्पा मारतात. त्यावर प्रीतम तिला म्हणत असतो, हो बाळा, नक्की आपण भेटूया, पण असं करायचं नाही पुन्हा, कळलं? असं रस्त्याने एकटीने फिरायचं नाही. त्यावर चिनू म्हणत असते, नाही फिरणार, बाय. असं म्हणून आता प्रीतमपासून चिनू निघून गेलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रीतम विचार करत असतो, अरे ह्या गडबडीमध्ये तर मला दादाला ते जे काही गुरुजींनी दिलेलं होतं ते द्यायचंच राहिलेलं आहे आणि आता काय करू मी, असा विचार करून तो आता धावतच आदित्यकडे निघालेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा मला हे आदित्य दादापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे, म्हणून तो लगेचच धावत निघतो. गाडी तिथेच बाजूला लावलेली असते आणि निघालेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पारू संध्याकाळी उशीर झाल्यानंतर म्हणजे आदित्य ऑलमोस्ट निघून गेलेला असतो आणि तेव्हा स्वतःचं अंथरूण घातलेलं असतं आणि पारू झोपण्याचीच तयारी करत असते. तेवढ्यातच दरवाजा वाजतो. आता पारू विचार करते, एवढ्या रातच्याला कोण आलं असेल, दरवाजा तर वाजला जातोय, कोण आला असेल असा इकडे ती विचार करते. नाही नाही, उघडायला पाहिजे, कोण आहे कोण आहे असं म्हणून ती आवाज देते. तेवढ्यातच प्रीतम बाहेरून आवाज देत असतो, वहिनी प्लीज दार उघड ना, मी इथे प्रीतम आलो आहे. तेवढ्यातच आता पारू धावत येते. एवढ्या रातच्याला प्रीतम का बरं आले असतील असा विचार तिला तिच्या मनामध्ये येतो. तेव्हा दरवाजा उघडते आणि म्हणत असते, तुम्ही यावेळेला इथे असे अचानकच का बरं आलात? तेव्हा तो म्हणत असतो, आदित्य दादा कुठे? ते तर गेले ट्रेननी, त्यांची तर केव्हाचीच ट्रेन होती. अगं त्याचं काय आहे ना, हा दोरा हा धागा इथे दिला होता गुरुजींनी आणि तो आईने आदित्यला द्यायला सांगितला होता, मला यायला उशीर झाला. खरं तर इथे आई खूप टेन्शनमध्ये आहे, तिला असं वाटतंय की तिच्या मुलावर कुठलं तरी संकट येणार आहे आणि म्हणूनच हा गुरुजींनी इथे मंत्राने तो धागा दिला आहे आणि तोच धागा मी इथे द्यायला आलो होतो. त्यावर आता इकडे पारू म्हणत असते, पण ते कधीच गेलेले आहेत प्रीतम दादा, पण तुम्ही खूप उशीर केला. तेव्हा आता इकडे ती तो धागा स्वतःकडे घेते आणि तो म्हणत असतो, मग आता दादा गेलाय तर तू एकटी इथे कशी राहणार आहेस? मी तुझं अजिबात ऐकणार नाही, तू आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर येतेस, चल. तेव्हा पारू म्हणत असते, नाही नाही, मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही प्रीतम सर, प्लीज. हे बघा, माझा विश्वास आहे आदित्य सर लवकर परत येतील आणि तसंही मला इथे खूप कामं आहेत. जवळपास 35 ते 40 डब्यांची ऑर्डर मला मिळाली आणि त्यामुळे ती पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. तुम्ही नका काळजी करू, मी ठीक आहे इथे. पण प्रीतमचा पायच निघत नसतो. तो म्हणत असतो, पण अशा अवस्थेमध्ये मी तुला नाही सोडून जाऊ शकत पारू एकटीलाच. त्यावर ती म्हणत असते, हे बघा तुम्ही नका काळजी करू, मी व्यवस्थित आहे. आता तू ऐकतच नाही म्हटल्यावर येतो मी. काही जरी लागलं ना पारू तरीसुद्धा मला फोन करायचा आहे, समजलं? आणि लगेच आता पारू म्हणत असते, हो तुम्ही नका काळजी करू, असं म्हणून आता प्रीतम निघून जातो. पण आता पारू त्या धाग्याला हातामध्ये घेते आणि विचारात गुंतलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता जवळपास 40 डब्यांची ऑर्डर पूर्ण करायची असते, म्हणून पारू बिगी बिगी सगळ्यांना हात हलवायला सांगत असते. अहो काय मावशी, तुम्ही हा मोबाईल घेऊन बसलेला आहात, आटपणा पटापटा. आणि काय हो तुम्ही आवरायचं पटापटा, आपल्याला डबं पूर्ण झालं पाहिजे, वेळेत जेवण पोहोचलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत. अगं तू काय आता हे तांदूळच निवडत बसणार आहेस का? हॅलो पटापटा लवकर हात. अहो ताई, तुम्ही आज काय नुसता मोबाईलच घेऊन बसणार आहात का? किती वेळचं तुम्ही त्या मोबाईलमध्ये डोकं घालून बसलाय, आटपणा पटापटा काय करताय? तेवढ्यातच आता इकडे त्या मावशी म्हणजेच की गीता म्हणत असतात, अगं बघ ना, इकडे जी ट्रेन जाणार होती पनवेलवरून चेन्नईला, त्या ट्रेनचा खूप मोठा भीषण अपघात झालेला आहे. आत्तापर्यंत मी इथे रस्त्यावर चालणाऱ्या वाहनांचा अपघात पाहिला होता, पण आत्ता मी पहिल्यांदाच हे सगळं काही पाहते. ट्रेनचा अपघात तर होऊ शकतो का? तेव्हा लगेच आता पारू त्यांच्या हातातून मोबाईल काढून घेते. त्यांच्या हातातून मोबाईल काढून घेतल्यानंतर त्या मावशी कामाला लागतात. तर आता पारू ते पाहते, ज्या डब्यामध्ये इथे आदित्याचं तिकीट होतं त्याच डब्याची ही सुद्धा न्यूज होती. तिनं ते पाहिल्यानंतर तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो आणि म्हणत असते, मी पाहिलं होतं आदित्य सरांच्या तिकिटाचा सुद्धा नंबर हाच होता आणि आदित्य सर ह्याच ट्रेनमध्ये आणि ह्याच डब्यामध्ये चालले होते. असं म्हटल्यानंतर तिला आठवतं आणि धक्क्यातच तिच्या हातून तो मोबाईल खाली पडतो. लगेच आता पारू आहे त्याच ठिकाणी खाली कोसळते. तर आता बायका धावतच येतात आणि म्हणतात, काय झाले ए पोरी, तुला काय झाले ग, काय झाले, सावर स्वतःला, सावर स्वतःला, असं म्हणून तिला आता बाजूच्याच खाटावरती नेऊन बसवतात. हे बघ, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक असेल, काही झालेलं नसेल आदित्य भाऊजींना, तू शांत बस बरं. तर आता इकडे किर्लोस्कर बंगल्यामध्ये आपण पाहतो की इकडे जी आपली दामिनी आहे तिने सुद्धा सकाळी सकाळी मोबाईलवरती न्यूजच लावलेले असतात आणि ती त्याच न्यूजची चर्चा करत असते. कोण मेलं, कोण राहिलं, कोणाला काय झालं, ह्या सगळ्या गोष्टींची ती इथे चर्चा करत असते. आता तेवढ्यातच इकडे अहिल्या म्हणत असते, दामिनी काय चाललंय तुझं हे सकाळी सकाळी, का न्यूज लावून बसली उगाचच, बंद कर ना ते सगळं काही मोबाईल वगैरे. अहो वहिनी बघा ना, आतापर्यंत ट्रेनचा अपघात होत होता, म्हणजे आतापर्यंत वाहनांचा अपघात होत होता, पण आता ट्रेनचा अपघात पाहायला मिळतोय बघा ना. तेवढ्यातच आता इकडे प्रीतम आलेला असतो. प्रीतम टीव्हीचा रिमोट हातामध्ये घेतो आणि लगेच टीव्ही चालू करतो. तो म्हणत असतो, खूप मोठा भीषण अपघात झालेला आहे. असं म्हटल्यानंतर आता जेव्हा टीव्हीला न्यूज प्ले होती तेव्हा सगळेजणच धक्क्यामध्ये जातात, कारण आता ह्या ज्या ट्रेनचा अपघात झालेला असतो त्याच ट्रेनचं तिकीट आदित्यचं असतं असं इथे श्रीकांत म्हणतात. आणि श्रीकांत म्हणत असतात, ह्याच ट्रेनने आदित्य गेला होता, ह्याच ट्रेनचं तिकीट आदित्यचं होतं, चेन्नईला तो गेला. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला दिशा दामिनीच्या कानामध्ये कुरकुर करत असते. ती म्हणत असते, सासू मॉम म्हणजे आदित्यचा पत्ता कायमचा कट झाला बहुतेक, म्हणजे आदित्य या जगातून निघून गेला बहुतेक, आता खरंच मजा येणार आहे. त्यावर लगेच आता दामिनी तिच्याकडे पाहते आणि म्हणत असते, अगे जरा तरी तुझ्या जिभेला हाड आहे का, गप्प बस जरा. तेव्हा इकडे आता लगेचच दिशा म्हणत असते, म्हणजे या अपघातामध्ये इथे जो काही आदित्य आहे तो गेला, म्हणजे आदित्य हे जग सोडून गेला. असं म्हटल्याबरोबर आता इकडे अहिल्याने एक सनकन कानाखाली वाजवलेली असते आणि सनकन कानाखाली खाल्ल्यानंतर मात्र आता इकडे बोलतीच बंद झालेली असते. तर आता इकडे श्रीकांतला खूप टेन्शन आलेलं असतं, हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलण्याची. त्यावर लगेचच आता इकडे दिशा म्हणत असते, एक सासू मॉम मी काय म्हणते, तुम्ही म्हणताय तसं जर आदित्यला काही झालेलं नसेल तर, पण जर काही झालेलं असेल तर मग काय करायचं? तेव्हा आता इकडे अहिल्याचा मोर्चा लगेचच दिशाकडे वळतो आणि ती म्हणत असते, तू ह्या सगळ्या गोष्टी अजिबात बोलू नकोस, इथे मला काही झालेलं नाही आहे ना, मग इथे आदित्यला सुद्धा काही झालेलं नसेल, तो सुद्धा इथे सुखरूपच असेल. आणि त्याचबरोबर इकडे आदित्यची काळजी करण्याची तुला काही एक गरज नाही, समजलं? तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे पारूला खाटावरती बसवलेलं असतं आणि तेव्हा तिला पाणी देण्याचं काम करत असतात. हे बघ पारू, जरा शांत हो प्लीज, थोडंसं पाणी पिऊन घे ना, हे संगी तिला पाणी पाज गं, असं आजी म्हणत असतात. पण आता पारू गळ्यातलं मंगळसूत्र हातामध्ये धरते आणि म्हणत असते, नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला माहिती आहे माझं धनी सुखरूप आहे, माझ्या धन्याला काहीच झालं नाही आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या धन्याला काहीच होणार नाही, असं पारू म्हणत असते आणि गळ्यातलं मंगळसूत्र हातामध्ये धरते आणि रडायला लागलेली असते. तर आता इकडे सगळ्या विचार करत असतात, खरंच हे सगळं काय आहे, ह्या पोरीला खूप मोठा धक्का बसलाय, ही पोरगी ह्या धक्क्यातून सावरली गेली पाहिजे, असं सुद्धा त्या बायका विचार करत असतात. पारू म्हणत असते, मला माझ्या धनीने सांगितले की मी लवकरच परत येणार आहे. मग लवकरच परत येणार आहे तर ते परत येणारच आहेत, त्यांना काहीच होणार नाही. मला माझ्या या मंगळसूत्रावर पूर्ण विश्वास आहे. आता पारू हे सगळं काही बोलत असते आणि तेव्हा मंगळसूत्राच्या वाट्या स्वतःच्या उराशी बाळगत असते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की प्रीतम आता पोलिसांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या ठिकाणी इथे तो अपघात झालेला आहे त्या ठिकाणी यांचा कॉल करण्याचा प्रयत्न सुरू असतो. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आदित्यबद्दल जाणून घेण्याचा त्यांचा तो सगळा काही प्रयत्न सुरू असतो. आता प्रीतम म्हणत असतो, मी प्रीतम किर्लोस्कर बोलतोय. माझा भाऊ आदित्य किर्लोस्कर त्याच ट्रेनमधून त्याच डब्यामधून प्रवास करत होता. कृपया काही माहिती मिळाली का? त्यावर लगेच आता पोलीस म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर अपघात खूपच मोठा आणि भयंकर झाला आहे आणि जर आदित्य किर्लोस्कर यांच्या नावाचे काही डॉक्युमेंट्स मिळाले तर नक्की आम्ही तुम्हाला कळवू. आत्ता तरी खूप साऱ्या बॉड्या आम्हाला मिळालेल्या आहेत, पण आणखी आदित्य किर्लोस्कर यांची बॉडी आम्हाला मिळाली नाही. असं म्हटल्यानंतर आता प्रीतम इकडे जागीच कोसळतो आणि रडायला लागलेला असतो. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, एक मिनिट, माझ्या भावाची बॉडी अजिबात असं तुम्ही बोलू नका, त्याला काही एक होणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा माझा भाऊ सुखरूप आहे आणि त्याला काहीच होणार नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता पोलीस म्हणत असतात, इथे खूप जास्त गर्दी आहे आणि आम्ही तुम्हाला सांगतोय प्लीज आत्ता तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करू नका फोन करून. तर आता दुसऱ्या बाजूला प्रिया प्रीतमला सावरत असते आणि म्हणत असते, इकडे प्रिया प्रीतमला सावरत असते आणि ती म्हणत असते, प्लीज प्रीतम स्वतःला सावरा. हे बघा, आईंचा पूर्ण विश्वास आहे. आई म्हणतायत ना की इकडे आदित्य दादाला काहीच झाले नसेल, तर मग आदित्य दादाला काहीच झालं नसेल. प्लीज आत्ता तुम्ही स्वतः खंबीरपणे उभं राहणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर इकडे आदित्य दादाला शोधणं आणि त्याचबरोबर इथे त्याचा फॉलोअप घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आईंचा विश्वास आहे ना, तुम्हीच असे खचून गेलात तर मग कसं होणार आहे? प्लीज तुम्ही खचून जाऊ नका. तेवढ्यातच प्रीतम उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टी इकडे पारूला समजल्या असतील का? जर तिला समजल्या असतील तर त्या बिचारीचं काय होणार आहे? तिला सावरायला आणि इकडे तिला सांभाळायला तिथे कोण असणार आहे? असा प्रीतम विचार करतो आणि रडायला लागलेला असतो. तेवढ्यातच प्रिया म्हणत असते, हे बघा, आपण पॉझिटिव्हली विचार करूया. तेव्हा तो म्हणत असतो, नाही अरे माझा दादा एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यामधून फिरणारा, आज त्याच्यावर अशी वेळ आलेली आहे. त्याने कोणाचं काय वाईट केलं होतं? कोणाचं काहीच वाईट केलं नव्हतं, पण त्या बिचाऱ्यावर अशी वेळ आलेली आहे. सगळं सुरळीत चाललं होतं ना यार, पण आत्ता असं का व्हायला हवं होतं? काय वाटत असेल आज इथे पारूला आणि त्याला? खरंच हे सगळं काय आहे असा इथे आता जो प्रीतम आहे तो इथे विचार करत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता इकडे प्रियाने त्याला खूप छान समजवलेलं असतं आणि तुम्हालाच आता इथे खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. खंबीरपणे उभं राहून सगळ्या गोष्टी तुम्हालाच इथे सावरून घ्याव्या लागणार आहेत. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे जे काही आपले आदित्य दादा आहेत त्यांना शोधण्याचं काम तुम्हालाच इथे करावं लागणार आहे, असं सुद्धा आता इकडे प्रिया सांगत असते. तेव्हा आता इकडे प्रीतम रडायला लागलेला असतो आणि प्रीतम रडत असताना आता लगेचच तो इकडे प्रियाच्या कुशीमध्ये जातो आणि तेव्हा प्रिया त्याला पूर्णतः इथे सावरण्याचं काम करत असते. तर आत्ता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की श्रीकांत खूप हतबल झालेले असतात. श्रीकांत हतबल झाल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच ते देवीसमोर येऊन उभे राहतात आणि देवीसमोर येऊन उभे राहिल्यानंतर आपण पाहतो की इकडे ते देवीला हात जोडून म्हणत असतात, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीतून इथे माझ्या मुलाला बाहेर काढ. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलासोबत तू होऊ देऊ नकोस, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी ते होत असताना आता तेवढ्यातच श्रीकांतचा एक फोन वाजलेला असतो. श्रीकांतचा एक फोन वाजल्यानंतर आता तो फोन असतो त्यांच्या जवळच्याच माणसाचा, कारण इथे श्रीकांतची इथे चौकशी करायला नाही तर फक्त जखमेवर मीठ चोळायला हा फोन केलेला असतो. आता फोन उचलल्यानंतर समोरची व्यक्ती म्हणत असते, आदित्यचं काय समजलं? आदित्यचे अंत्यसंस्कार कधी आहेत, कुठे आहेत, आम्ही कधी यायचं आहे अंत्यसंस्काराला? असं बोलल्यानंतर आता इकडे श्रीकांत म्हणत असतो, एक मिनिट, पुन्हा असा फोन करायचा नाहीये आणि पुन्हा तुम्ही इकडे फिरकायचं सुद्धा नाहीये. तुमची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलण्याची? तुम्ही समजता काय स्वतःला? चला आत्ताच्या आत्ता तुम्ही फोन ठेवायचा आहे, समजलं? असं म्हणून ते आरडाओरडा करत असतात. तेवढ्यातच आता तिथे प्रीतम येतो आणि प्रीतम आल्यानंतर इकडे श्रीकांत त्याला म्हणत असतात, बघितलंच ना प्रीतम, लोक कशी कशी असतात, कशा पद्धतीने काय काय बोलतात हे कळणार तरी आहे का आपल्याला? त्यावर तो म्हणत असतो, काय झाले बाबा? अरे आत्तापर्यंत कोणी आपल्याला एक फोनसुद्धा केला नाही, पण आज बघ ना हीच लोकं कशी फोन करून त्रास देत आहेत. आज बघ ना हीच लोकं आपल्याला फोन करून म्हणतायत. आणि तेव्हा इकडे काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याला अजिबात समजायला नको आहेत. जर ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याला समजल्या तर तिला मात्र खूप टेन्शन येईल. त्यामुळे काही जरी झालं तरीसुद्धा अहिल्यापासून हे सगळं लांब ठेवायला पाहिजे. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आईपर्यंत ह्या कुठल्याच गोष्टी जाणार नाहीत याची आपण खबरदारी घेऊयात, प्लीज तुम्ही आता शांत व्हा, असं सुद्धा आता इकडे जो प्रीतम आहे तो इथे बोलत असतो. तेव्हा लगेच आता इकडे दुसऱ्या बाजूला दिशा आणि दामिनी खूपच आनंदामध्ये असतात, कारण त्यांचा आनंद जो आहे ना तो अक्षरशः इथे गगनामध्येच मावत नसतो.
त्या दोघीजणीसुद्धा आता एका गोष्टीचा विचार करतात की सासूमाम मी काय म्हणते, आपण मस्त इथे आता पार्टी वगैरे करूयात का? तेव्हा इकडे आता लगेचच ती म्हणत असते, अगे वेड लागले का, पार्टी काय पार्टी करायची म्हणतेस? हो, कारण बघा ना आता आदित्य तर गेलेलाच आहे, मग आदित्य गेल्यानंतर आता राहिलं कोण? तो प्रीतम. तो प्रीतम तर असाच असाच मी त्या प्रीतमचा सुद्धा अपघात घडून आणेल. त्यावर लगेच आता इकडे दामिनी म्हणत असते, मग मला एक गोष्ट सांग दिशा, म्हणजे हा जो काही अपघात आहे तो तू घडून आणलेला आहेस? काय बोलताय सासू मॉम तुम्ही, तुम्हाला जरा तरी डोकं आहे का? एवढ्या मोठ्या ट्रेनचा अपघात मी कसा घडून आणणार आहे? तो तर त्याच्या कर्माने मेलाय. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, काय सांगतेस काय, पण मला असं वाटतंय की पार्टी नक्कीच करूयात. ए पार्टी करण्याच्या नादामध्ये वेडी आहेस का? इथे पार्टी करायला बाहेर जाऊ आपण, पण पार्टी करायला बाहेर गेल्यानंतर घराचे दरवाजे आपल्याकरिता कायमचे बंद होतील, समजलं? बरं ठीक आहे ठीक आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू ना, आत्ता ही जी काही न्यूज आहे ना त्या न्यूजमुळे मात्र मला खूपच आनंद झालेला आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता राहिला प्रीतम. एकदा का प्रीतमला ह्या सगळ्या काही गोष्टीमधून बाजूला केलं ना तर मग मात्र खरी मजा येणार आहे, मग सगळी प्रॉपर्टी माझीच होणार आहे. अगे तुला वेड लागले का? तुला काय वाटतं ती अहिल्या सगळी प्रॉपर्टी तुला देणार आहे? अहो त्या अहिल्याचं काय घेऊन बसताय? आता एकदा का इकडे तो आदित्य मेला ही खबर जर त्या अहिल्याला समजली तर त्या दुःखातून तिला कोण सावरणार आहे? कोणीही सावरणार नाहीये आणि ती फक्त आणि फक्त इथे माझा आदित्य माझा आदित्य करतच बसणार आहे. आणि मग त्यानंतर आपण तिच्यासमोर अशी काही परिस्थिती निर्माण करायची की ज्यामुळे ती त्या सगळ्या गोष्टीतून अजिबात बाहेर आलीच नाही पाहिजे, असं आता इकडे दिशा दामिनीला सांगत असते. आणि तुम्ही बघाच आता तो प्रीतम, त्या प्रीतमला सुद्धा मी कसं आणि कशा पद्धतीने इथे बाहेर काढते. एकदा का ती दामिनी, एकदा का ती अहिल्या एकदा ह्या सगळ्या गोष्टीतून सगळे सावरले ना, मग तो प्रीतम माझा शेवटचा काटा असणार आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो इकडे आता लगेचच दुसऱ्या बाजूला पारूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पारू अजून तरी त्याच धक्क्यामध्ये सावरत असते आणि तेव्हा अधूनमधून इथे स्वयंपाकसुद्धा करत असते. स्वयंपाक करत असताना आपण पाहतो की बाकीच्या ज्या मदतीला आलेल्या बायका खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात की पारूला हे सगळं काय होतंय, पारू अशी का वागत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा त्या इकडे विचार करत असतात. तेव्हा लगेच आता त्या म्हणतात, काय झालंय ह्या पारूला, ही अशी का वागते, काय करायचं हिचं, आम्हाला तर काहीच कळत नाही, असं सुद्धा इकडे त्या विचार करत असतात. आणि तेव्हा इकडे अधूनमधून ती फोन लावत असते आणि म्हणत असते, तुम्ही काय करताय समध्याजणी, चला ना पटापटा, चला हात हलवा पटापटा, डबे द्यायचे तेवढे मोठे, तुम्ही अशाच बसणार आहात का? नाही ना, मग चला चला पटापटा, चला चला कामं करा लवकर लवकर. आता इकडे त्या मावशा म्हणत असतात, बाई काय करायचं ह्या पोरीचं, आता ह्या पोरीने खूपच मोठा धसका घेतलेला आहे, हिला कसं सावरायचं, काय करायचं काहीच कळत नाहीये, कसं होणार आहे ह्या पोरीचं, असं म्हणूनच ते आता बोलत असतात.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे पारू खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि पारू टेन्शनमध्ये आल्यानंतर ती म्हणत असते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आदित्य सर मला सोडून अजिबात कुठेच जाणार नाहीत. माझा पूर्ण विश्वास आहे की आदित्य सरांना काहीच झालेलं नसणार आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की त्याच चाळीमधले जे गुंड असतात ते एका चौकात बसलेले असतात आणि त्यांनासुद्धा खबर लागलेली असते की ट्रेनच्या अपघातामध्ये बहुतेक आदित्य गेलेला आहे. तेव्हा त्यातला जो काही मेन गुंड आहे तो म्हणत असतो, अरे वा, म्हणजे आदित्य गेला आहे तर आता पारू पारू आपलीच आपलीच होणार आहे. तेव्हा बाकीचे म्हणत असतात, अरे अशा वेळीसुद्धा तू संधी साधणार आहेस का? त्यावर लगेच आता इकडे ते म्हणत असतात, हो तर अशा वेळीसुद्धा संधी साधायची आहे, का नाही संधी साधायची, कारण पारू आपलीच आहे. तर आता आपण पाहतो की इकडे पारू कंटिन्यू कॉल करत असते, पण आदित्यचा मात्र काही केल्या फोन लागत नाही आणि त्यामुळे ती म्हणत असते, आदित्य सर प्लीज एकदा फोन उचला, प्लीज एकदा फोन उचला आणि सांगा की तुम्ही सुखरूप आहात, प्लीज आदित्य सर उचला उचला फोन उचला. तेवढ्यातच आता इकडे एका पोलिसांना कॉल केलेला असतो आणि तिकडून पोलीस बोलत असतात, अहो तुम्ही असं काय करताय, तुम्हाला कसं माहिती की आदित्य जिवंत आहे? त्यावर इकडे पारू म्हणत असते, कारण त्यांनी जाता वेळेस मला सांगितलंय की मी लवकरच परत येणार आहे, त्यामुळे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना काहीच होणार नाही, असं इकडे आता पारू त्या पोलिसांना सुद्धा सांगत असते. तर प्रेक्षकांनो, काय वाटतं तुम्हाला, आदित्यचं काय झालं असेल कमेंटद्वारे.